केशापासून सोडी तोडी लोभाशा, आंबे वाचून कोण पुरविला आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
केशापासून सोडी तोडी लोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देव जय देव जय
जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी.
जय देव जय देव. उभे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रुक्माई दिशे दिव्य शोभा.
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म चरणी वाहे भीमा उद्धरी.
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म देवा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा. जय देव जय देव.
जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे मुकुटी, आशे पीतांबर कस्तुर ललाटी.
गळा करते आशे लाटी, देवा सुरवर भेटेती भेटी, हनुमंत सेवे वैराटी.
देवा सुरवर देती भेटी, गरुड हनुमंत सेवे वैराटी. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावे. जय देव जय देव.
जय देव जय देव. धन्य येणू
सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, रुक्माबाई सकळा, ओवाळसी राजा विठोबा सावळा.
सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राही रुक्माबाई राणी सकळा, ओवाळसे राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय रुक्माई वल्लभ राईच्या पावे झुलगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा भावे जीवलगा.
जय देव
जय देव जय देव. ओवाळू त्या कुरवंड्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती.
वार त्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये स्नानून देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा. जय देवी जय देवी जय रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावे झुलगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा,
जय देव जय.
आषाढी कार्तिकी.
की भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन घेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवाशी नामदेव भावे वाळती. जय.